राकट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा, प्रणाम घ्यावा माझा श्री महाराष्ट्र देशा. मित्रांनो नमस्कार. सह्याद्रीचं सौंदर्य वाढवले ते त्याच्या गडकोटांनी, कातळकड्यांनी आणि उंचच उंच बेलाग सुळक्यांनी. ऐतिहासिक नाणेघाटाचा पहारेकरी असणाऱ्या किल्ले जीवधनवरील वानरलिंगी सुळक्याची zipline आणि रॅपलिंग आपण या अगोदर अनुभवली आहे. यावेळेस प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून Sahyagiri adventure या संस्थेने यावेळेस नाणेघाटात साडेतीनशे फुटाचा तिरंगा ध्वज फडकवला आणि सोबतच याच नाणेघाटात नाण्याचा अंगठा ते सुरुंगाची टेकडी अशी भन्नाट खोलदरीतील झिपलाईनचा थरार देखील यावेळेस अनुभवायला मिळाला. यामध्ये जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे, विघ्नहर कारखान्याचे चेअरमन सत्यशीलदादा शेरकर आणि सोबत तहसीलदार सुनील शेळके या मान्यवर मंडळींनी देखील हा झिपलाईनचा थरार अनुभवला. चला तर हा संपूर्ण व्हॅली क्रॉसिंगचा अनुभव कसा आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपला आडवाटा एक रमणीय प्रवास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. खरं तर आपण नेहमी ॲडव्हेंचर करत असतो, त्यामध्ये zipline असेल, व्हॅली क्रॉसिंग, त्यानंतर रॅपलिंग असेल, क्लाइम्बिंग असेल. तर आपण माझ्या मागं बघू शकता जो जीवधन आहे त्याच्या वानरलिंगी सुळक्यावरून आपण नेहमी zipline करून खाली रॅपलिंग करत असतो. तर तेच आज आपण एक आगळीवेगळी नवीन म्हणजे जो आपला नाण्याचा अंगठा आहे त्या पाठीमागं आपल्याला जो सेटअप दिसतोय त्या नाण्याच्या अंगठ्यावरून तिकडचा जो डोंगर आहे ते झिपलाईनने जाणार आहोत. तर ही आगळीवेगळी zipline आणि थ्रिल असणारी साधारणतः सहाशे फूट लांबीची आणि साधारणतः पंधराशे फूट हाईटची ही zipline असणार आहे. ही zipline करण्यासाठी आपल्या तालुक्याचे आमदार आदरणीय शरददादा सोनवणे ही देखील ही zipline करणार आहे. त्यांचे आगमन होत आहे, ते देखील आजची ही ॲडव्हेंचरस zipline करणार आहे, ते देखील आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. खरं तर आज सव्वीस जानेवारी आहे आणि या सव्वीस जान जानेवारीच्या मुहूर्तावर इथे एक साडेतीनशे फुटाचा फ्लॅग पोस्ट आपण फ्लॅग फ्लाय करणार आहोत, ते देखील आपण बघणार आहोत बघणार आहोत. चला तर बघूया आजची ही zipline कशी होती. सोबत गोविंद जाधव सर आहेत, चला जाऊया. आताच फ्लॅग होस्टिंग झालेला आहे. एक साडेतीनशे फुटाचा फ्लॅग आपण ह्या नाणेघाटाच्या नाण्याच्या अंगठ्यावरून फ्लॅग केला आहे आणि आपल्या तालुक्याचे आमदार आदरणीय शरददादा सोनवणे हे पहिल्यांदा रॅपलसाठी तयार होत आहेत.
संकेत कुठे? संकेत संकेत.
नाण्याचा अंगठा आहे, तिथून पलीकडची जी टेकडी ती सुरुंगाची टेकडी, तिथे आपण आता हा zipline करतोय.
जुन्नर तालुक्याचे तहसीलदार शेळके सर पहिल्यांदी आता झिपलाईन करतायत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी.
सर एकदा ड्रोन कडे बघाल सर, ड्रोनला बाय करा, दोन्ही हात सोडला तरी चालेल सर. ओके, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सोड सर, नीट सोड.
दादा बेस्ट ऑफ लक.
सर्वांना मागे घ्या.
मला तर पहिले जाऊन द्या.
दादा बूट निघत नाही ना?
येतो येतो.
बूट निघत नाही ना असं तरंगलं नाही ना? हा ओके.
खाली गेले तू बस इथं.
तुम्ही गेले का आलो?
सावलीला येत आहेत येत आहेत येत आहेत.
आलो नाही परत. उत्तराधिकारी माझे. कोणी फॉर्म भरायचा नाही.
विजय घोषित दोन नंबर वाले.
यार तो दगड क्रॅक झालेला आहे, त्यालाच
नाही आहे.
नाही नाही तिकडे आहे डबल तीन चार.
आहे ना,
एक जण गेलेत पलीकडे.
दादा काही
बॅग ठेवा ना.
पाय
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी जय भवानी. इकडे बघा इकडे.
हात सोडा, इकडे बघा. फिरा. कारले.
दादा द्या हेल्मेट.
दादा दादा इकडे ड्रोन कडे बघा, ड्रोन कडे बघा, ड्रोन कडे बघा आणि हे पकडा
थ्री सिक्स्टी पकडा दादा हातात. कॅमेरा.
नाही नाही, जाऊ द्या काय नाही.
एक नंबर.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. हा जुन्नर तालुक्यातील नानाचा अंगठा, म्हणजे प्रसिद्ध असं नाणे घाटातला नानाचा अंगठा हा स्पॉट आहे. आणि समोरची जी टेकडी आहे तिला सुरुंगाचं टोक बोलतात. हे झिपलाईनचं अंतर आहे जवळजवळ सहाशे फूट. या अगोदर पण इथे झिपलाईनच्या ट्रायल झालेल्या, पण ते अँगल छोटे घेतलेले, त्याच्यामुळे दीडशे ते दोनशे किंवा तीनशे फुटापर्यंत झिपलाईन झालेली. पण एवढ्या मोठ्या अँगलची झिपलाईन आपण पहिल्यांदा चालू केलेली आहे. ही झिपलाईन जवळजवळ सहाशे फुटाची झिपलाईन आहे. आणि आज आपल्या <clears throat> शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी आपण तीनशे फूट बाय तीस फुटाचा तिरंगा ध्वज पण लावलेला आहे. आणि अगदी व्यवस्थितरित्या सर्व चालू आहे आता.
काय करणार आहेस तू?
आता मी करणार आहे व्हॅली क्रॉसिंग.
कुठं?
नाणेघाटात.
All the best.
Thank you.
आता काव्या चाललेली आहे.
सम्या लूज, सम्या एकच पाठवू म्हणा. लूज लूज दिले.
चलो काव्या,
चलो ओके.
हा
दादा एक मिनिट हा, दादा एक मिनिट.
हा
बसणार येते, बसणार येते.
जाऊ दे जाऊ दे लवकर.
सेंटरला थांबवा का दीपक दादा?
अरे घे ना संकेत, प्लीज लवकर घे ना.
हो, ते काय घेतलं ना त्यांनी, उडवलं ना.
हा
संकेत.
Okay Kavya bye.
एक अनुभव होता.
हम्म, हम्म,
आणि नाणेघाटामध्ये व्हॅली क्रॉसिंग आपल्या जे पर्यटन तालुक्याच्या अनुषंगाने जे आता साहसी किंवा ॲडव्हेंचर स्पोर्टच्या अनुषंगाने हे जे नवीन चालू केलेलं आहे की हा निश्चित अतिशय चांगला उपक्रम आहे.
हम्म.
म्हणजे पावसाळ्यात तर लोक या ठिकाणी येतच असतात, म्हणजे नाणेघाट झालं किंवा आपलं आंबे हातवीचं पठार झालं किंवा आपले पावसाळ्यात येत असतो, परंतु पावसाळा सोडल्यानंतर पण इतर वेळेस इथं जर ट्रेकिंग बरोबर असे जर साहसी खेळ चालू केले आणि ज्याला आपण जास्तीत जास्त प्रसिद्धी दिली, म्हणजे ट्रेक असतील, व्हॅली क्रॉसिंग असतील, राफ्टिंग असतील, अशा ह्याच्यात निश्चितच आपल्या जुन्नर तालुक्याच्या अनुषंगाने की पर्यटनाला चालना देण्यासाठी हे खूप चांगला आणि अतिशय सुंदर, कारण मुंबई, पुणे, नगर ह्या जिल्ह्यातनं आपले जे तरुणांसाठी हा खूप चांगला ॲडव्हेंचर स्पोर्ट्ससाठी आपल्याला हा एरिया डेव्हलप करता येईल.
हम्म. जीवदान. हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे उन्हाळ्यामध्ये पण जे उन्हाळ्यामध्ये ह्या ठिकाणी येत नाही असे म्हणतात की ह्याच्या माध्यमातून आपल्याला नवीन एक पर्याय मिळू शकतो.
हम्म, हम्म. पर्यटक नक्कीच. दादा, काय एकंदरीत प्रतिक्रिया आहेत?
मला शिवप्रभूच्या स्वराज्य कसं निर्मित केलं, किती धाडस, किती शौर्य याची प्रचिती आज सह्याद्रीच्या रांगेमध्ये आली. निधड्या निधड्या कड्यावर या सह्याद्रीच्या रांगेला पायाने आणि हाताने वाट करून वरती जायचंय आणि दोरीच्या साह्याने पुन्हा खाली उतरायचंय.
आज आपण सेफ्टी पद्धतीने तरी ट्रॅकिंग करतोय, पण या मावळ्यांनी मात्र आपल्या जीवाची बाजी लावली. मला असं वाटतं आपला इतिहास हा जगाच्या पटलावर सगळ्यात महान इतिहास आहे. माझ्या आयुष्यामध्ये मी पहिल्यांदा पंधराशे फूट खोल आणि सहाशे फूट रुंद अशा व्हॅलीला मी ट्रॅक केलेला आहे. कदाचित मी या भारताचा किंवा या राज्याचा पहिला आमदार असावा, पण हे सगळं होत असताना आज मात्र माझं जास्त आयुष्य वाढलं. मला लक्षात आलं की छत्रपती शिवराय वाचणं सोपं आहे, पण छत्रपती शिवरायांच्या दिशेने वाटचाल करणं थोडं अवघड आहे. माझं या भारतातल्या तरुणांना आणि तरुणींना सांगणं आहे, आयुष्यामध्ये काय करायचं असेल तर पहिल्यांदा छत्रपती शिवराय हे समजून घ्या आणि भारताला योग्य दिशा द्या. आज प्रजासत्ताक दिन आहे. या दिनाला अनेक शौर्यवीरांनी, अनेक स्वातंत्र्यवीरांनी आपल्या आयुष्याची आहुती दिलेली आहे आणि म्हणून यांचं बलिदान वाया जाऊ नये हे असं सगळ्यांना वाटत असेल तर व्यसनापासून दूर राहा. एकदा सह्याद्रीच्या रांगेमध्ये या, शिवप्रभूच्या असलेल्या किल्ल्या शौर्याला मानवंदना द्या. भारताचं पाऊल प्रगतीचं राहील. आज इकॉनॉमिकल पाच नंबर असलेला देश एक नंबर एक नंबर यायचा असेल आणि स्वराज्याचं जर स्वराज्य करायचं असेल तर सर्व तरुण आणि तरुणींनी एकजुटीने एकत्र पाऊल टाकलं पाहिजे. हा भारताचा प्रजासत्ताक आणि भारताचा तिरंगा जगात उंच फडकल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मला आजच्या ट्रॅकिंगच्या निमित्ताने द्यायचा आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय.